बातमी Samarjeet Ghatge यांच्या संदर्भात. Samarjeet Ghatge यांचा निर्णय झालेला आहे. Samarjeet Ghatge यांनी समाज माध्यमात तसं ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी पक्ष बदल करण्याचे सूचक संकेत हे दिलेले आहेत. Samarjeet Ghatge यांनी ट्विट करत त्या संदर्भातील संकेत दिले. दरम्यान Samarjeet Ghatge नाराज का आहेत त्यावर एक नजर टाकूयात. Samarjeet Ghatge मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक आहेत. विधानसभेच्या मागील निवडणुकीत कागलमध्ये तिरंगी लढत झाली. राष्ट्रवादीकडून मुश्रीफ, शिवसेनेकडून संजय घाटगे तर अपक्ष म्हणून Samarjeet Ghatge हे रिंगणात होते. Samarjeet Ghatge यांना 88,000 मतं मिळाली होती. तेव्हापासून घाटगेंची भाजपाच्या माध्यमातून 5 वर्ष विधानसभेसाठी तयारी सुरू होती. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणामुळे त्यांची कोंडी झाली आहे. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. मुश्रीफ यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे घाटगे नाराज आहेत. मविआचे संभाव्य उमेदवार संजय घाटगेंचा मुश्रीफ यांना पाठिंबा आहे. तर कागल विधानसभा मतदारसंघात Samarjeet Ghatge हे हसन मुश्रीफांचे कट्टर विरोधक मानले जातात. तसंच ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय सुद्धा समजले जात आहेत.